नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. एक जंगी बातमी आपल्या समोर आलेली आहे. जळगाव जिल्हा जळगाव जिल्हा रावेर तालुक्यातील सावदा सावदा येथील मुस्लिम कब्रस्तानमधील मोठमोठ्या वृक्षांची बेकायदेशीर कत्तल करण्यात येत आहे आणि अरेरावीची भाषा पत्रकारासोबत करण्यात येत आहे. आपल्याला हे दृश्य आम्ही दाखवणार आहोत. सावदा येथे काही लोकांनी आपली दादागिरीने सावदा कब्रस्तानच्या झाडांची कत्तल करून दादागिरीने करत मोहसिन शेख हसन, अमजद शेख अय्यूब, फिरोज शेख हे अनेक लोकांनी सावदा कब्रस्तान झाडांची खुलेआम कत्तल करायला सांगितले असल्याची माहिती समोर आलेली आहे. सदर लोक दादागिरीची भाषा करताना आपल्याला पत्रकारासोबत दिसत आहे की कशा प्रकारच्या असभ्य भाषेत पत्रकारासोबत वर्तवणूक केल्या जात आहे. मोहसिन शेख ख्वाजानगर, अमजद शेख अय्यूब शेखुपुरा, शेख फिरोज शेख कादर शेखपुरा यांचे म्हणणे आहे की तुमच्याकडून होईल ते करून घ्या, आम्ही कोणाशी घाबरत नाही असे उद्गार करून त्यांना पत्रकारांना चॅलेंज करण्यात आलेलं आहे. तरी वृक्षांचे पंचनामा करून यांच्यावर कायदेशीर दंडात्मक कारवाई व्हायला हवी. याकरिता आमचे मसूद खान यांनी तेथील चित्रीकरण करून वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्याकडे सुपूर्द केले आहे आणि रीतसर तक्रारसुद्धा दाखल केलेली आहे. तर असं पत्रकारासोबत असभ्य वर्तन करणाऱ्यावर त्याच्या पत्रकारांच्या हितावह व पत्रकारांच्या संरक्षण कायद्याविषयीसुद्धा यांच्यावर कायदेशीर कार्यवाही होणे गरजेचे आहे. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज, जळगाव खानदेश विशेष प्रतिनिधी आमचे मसूद खान यांची रिपोर्ट हे आपल्याला दाखवायचा या ठिकाणी प्रयत्न करीत आहे. पहा की कशा प्रकारे मोठमोठे झाडांना या ठिकाणी छाटण्यात आलेलं आहे आणि काहींना बुडापासून नष्ट करण्यात आलेलं आहे. या झाडांचा या ठिकाणी कत्तल करण्यात आली आहे. या सजीव झाडांचा हत्या करण्यात आलेली आहे. एक प्रकारे आपल्याला आमचे प्रतिनिधी दाखवू इच्छितात. हे बघा, हे खोडं हे तुम्हाला बुडापासून कापलेले दिसत आहेत. दोन ते तीन आणि एक एक झाडं टाकलेले आहेत, कचरा टाकलेला आहे. याच्यात पण एक खोड आहे आणि जिवंत खोड हे आपल्यासमोर बघायला आपल्याला मिळत आहे. तरी वृक्ष वृक्षवल्ली आम्हा सोयरे हे वृक्षच आहे. जल आणि वृक्ष हे जीवन आहे आणि वृक्षांची बेकायदेशीर कत्तल करणे हे कायद्यानुसार किती मोठा गुन्हा आहे हे यांना कळायला पाहिजे. आणि पत्रकारासोबत असभ्य वर्तणूक करण्यात येऊ नये हे सुद्धा यांना कळायला पाहिजे की ज्या भाषेत त्यांनी पत्रकारासोबत वर्तणूक केलेली आहे तर त्यांच्यावर त्याबाबतसुद्धा पत्रकार यांनी तेथील सावदा पोलीस स्टेशनला रीतसर गुन्हा दाखल करावा आणि त्यांच्यावर असभ्य वर्तन करणाऱ्यावर तात्काळ कशी कार्यवाही करण्यात यावी आणि वनपरिक्षेत्र अधिकारी आणि संबंधित अधिकाऱ्यांनी तात्काळ याच्यावर कार्यवाही करणे अतिशय गरजेचे असून अशा प्रकारची अराजकता ही थांबायला हवी. आपल्याला संपूर्ण दृश्य हे लाकडाचे गंज पडलेले आहे. बघू शकता आपण की कशा प्रकारे छाटून आणून याने गंज टाकलेले आहे लाकडाचे. सर्वीकडे हिरवीगार मोठमोठी झाडे आहेत आणि झाडाची बेकायदेशीररित्या कत्तल या ठिकाणी करण्यात येत आहे. आपल्या निदर्शनात येतच असेल. हे पहा, हे खोड पडलेले आहेत, मोठमोठे झाडं पडलेले आहेत. आणि हे बघा वाहन, ज्या वाहनामध्ये हे लाकडं भरण्याचं काम करीत असते, एकोणतीस बावन्न एम एच, काय स्पष्ट दिसायला थोडंसं वेळ लागतोय. हे वाहनसुद्धा या ठिकाणी उभं आहे. आणि कशा प्रकारे दादागिरी या ठिकाणी सावद्यामध्ये सुरू आहे. हे बघा, हे गाडी भरलेली आहे लाकडांची आणि यांचा परवाना सुद्धा नसून आमच्या पत्रकारासोबत असभ्य वातावरण केलेलं आहे. एम एच एकवीस एक्स एकोणतीस काहीतरी आहेत. बघत राहा Lekhani Shashtra न्यूज सावदा आणि जळगाव खानदेश विशेष प्रतिनिधी मसूद खान यांची रिपोर्ट. जय हिंद.
जो कबर खोदने आता उसको मालूम रहता है यहाँ क्या चल रहा था यहाँ अंदर.
हाँ, किसका बरोबर है? हमारे ना दर कोई भी कवर खोदने हमारे ना.
जो कबरा खोदने को आता ना गाँव में का आदमी, उसको मालूम रहता क्या चल रहा है यहाँ तो.
अरे क्या चल रहा था बोले तो तुम झाड़ काट डालेंगे बिन बिना परमिशन के, है ना?
हाँ, काटेंगे बाद जब जो लड़ेंगे काटेंगे वहाँ पे.
हाँ तो क्या नाम है तेरा?
मोहसिन नाम है मेरा.
हाँ मोहसिन नाम है तेरा, है ना?
तुम्हारा क्या नाम है? तुम्हारा नाम बोलो, तुम्हारा नाम बोलो क्या है तो?
चलो ठीक है, चलेगा, कोई बात नहीं. मैं जिम्मेदार है तुम काटने वाले.
तुम्हारा नाम बोलो क्या है तो?
मेरा नाम मसूद खान है, Lekhani Shashtra खानदेश विशेष प्रतिनिधि है मैं. हाँ, मेरा काम है जो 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 भी तुम अन्याय वाला काम, अत्याचार वाला, दादागिरी वाला काम करेंगे, बिना परमिशन से वृक्षारोपण को तोड़ेंगे, लोगों ने बरसों से लगाया है और उसके बारे में तुम दादागिरी करके और ना अपने हाथ में कायदा लेंगे और वन विभाग के अधिकारी से भी ज्यादा बोलेंगे इसके वास्ते.
ये पूरा समाज का काम है ये जो कर रहे ना. हाँ. गाड़ी मामू गाड़ी आन दो. मामू आ जाओ मामू जरा.
तुमच्या आपल्या आवडत्या Lekhani Shashtra न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. जय हिंद.